नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
श्री रामकृष्ण आरोग्य संस्थान त्र्यंबकेश्वर नाशिक आर्थिक व सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या उत्थानाकरिता तसेच त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याकरिता सातत्याने कार्यरत असलेली धर्मादाय संस्था आहे. स्वामी विवेकानंदांच्या त्याग व सेवा या दोन आदर्शानुसार भारत मातेची सेवा करण्यासाठी तसेच पुढारलेल्या व मागासलेल्या समाजातील दरी कमी करण्यासाठी संस्था समर्पित आहे. मागील सतरा वर्षापासून नाशिक जिल्ह्यात संस्थेमार्फत आरोग्य, पर्यावरण, शिक्षण, रोजगार व सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असलेल्या सर्व सेवा पुरवल्या जात आहेत. सामाजिकदृष्ट्या वंचित ग्रामीण व नागरी लोकांचा सर्वांगीण विकास करण्याचा संस्थेचा संकल्प आहे. संस्था मेडिकल कॅम्प, समर्थ ग्राम प्रकल्प, माता व बालसंगोपन प्रकल्प, विवेकानंद न्यूट्रिशन प्रकल्प, विवेकानंद इन्स्टिट्यूट, विवेकानंद मोबाईल मेडिकल प्रकल्प, गोशाला तसेच संस्थेचे शंभर बेडचे अद्ययावत धर्मार्थ रुग्णालय संस्थेने सुरू केलं असून तिथे अत्यंत माफक दरात रुग्णसेवा पुरवली जाते. श्री रामकृष्ण आरोग्य संस्थान नाशिक शहर व जिल्ह्यासाठी अनेक उपयोगी उपक्रम राबवित आहे. विविध प्रकल्पाच्या माध्यमातून आज पावेतो संस्थेने वीस लाखाहून अधिक नागरिकांना वेगवेगळ्या सेवा पुरवल्या आहेत. श्री रामकृष्ण आरोग्य संस्थान नाशिक शहराची गुणवत्ता वृद्धीसाठी क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडियामार्फत क्वालिटी सिटी मिशनमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत आहे. याकरिता कौशल्यपूर्ण मनुष्यबळ व बेघरमुक्त शहर याची जबाबदारी संस्थेनं घेतली आहे. बेघर लोकांच्या हातबलतेचा गुन्हेगारी वृत्ती असलेल्या लोकांकडून गैरफायदा घेतला जाऊ शकतो. त्यांना जर वेळीच मदतीचा हात दिला तर संभाव्य गुन्हेगारी आपण थांबवू शकतो. नाशिक महानगरपालिका यांनी केलेल्या सर्वेनुसार शहरामध्ये आठशे ते आठशे पन्नास बेघर नागरिक आहेत, जे की आपला उदरनिर्वाह भीक मागून करतात. तसेच गोदाघाट, उड्डाणपुलाच्या खाली, सिग्नल, रेल्वे स्टेशन इत्यादी ठिकाणी ही लोक राहतात. त्यांना मदतीचा हात देऊन मुख्य प्रवाहात आणण्यासाठी श्री रामकृष्ण आरोग्य संस्थांनी पुढाकार घेऊन संस्थेचे अध्यक्ष स्वामी श्रीकंठानंद यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी विवेकानंद बेघर निवारा सेवाश्रम सुरू केला आहे आणि कुटुंबातील सदस्यांप्रमाणे त्यांची काळजी घेतली जात आहे. सदर लाभार्थ्यांच्या अन्न, वस्त्र, निवाऱ्याची सोय संस्थेद्वारे केली जाते. त्यांचे जीवन आरोग्यदायी राहण्यासाठी संस्थेद्वारे वेळोवेळी हेल्थ चेकअप केलं जातं. गरजेनुसार त्यांचे वैद्यकीय उपचार चालू असतात. आज पावेतो सत्तावीस लाभार्थ्यांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच बावीस लाभार्थ्यांच्या इतर शस्त्रक्रिया संस्थेनं केल्या आहेत. आज मितीला सदर केंद्रात शहाऐंशी लाभार्थी असून त्यामध्ये वयोवृद्ध, दिव्यांग, मानसिक आजार असलेले लाभार्थी अधिक आहेत. संस्थेमार्फत एखाद्या लाभार्थ्याचा मृत्यू झाल्यास त्याचे अंतिम संस्कार देखील रीतीनुसार केले जाते. हे केंद्र चालवण्यास संस्थेला कुठल्याही प्रकारची शासकीय मदत मिळत नाही. सदर उपक्रमास समाजातील काही दानशूर व्यक्तींकडून मदत मिळते, परंतु ती पुरेशी नसून अजून मदतीच्या हातांची गरज आहे. संस्थेस एका व्यक्तीकरिता त्यांच्या अन्न, औषधे व इतर दैनंदिन गरजेच्या वस्तूकरिता अंदाजे पाच ते सहा हजार रुपये खर्च येतो. संस्था समाजातील समृद्ध भारतपुत्रांना आवाहन करत आहे की आपण देखील या सेवा यज्ञास आपला सहयोग द्यावा. संपर्क करा, दिव्य सेवेचा अनुभव घ्या व जीवन समृद्ध करा. अन्नदान सेवेसाठी संपर्क साधावा. अठ्ठ्याण्णव बावीस सत्तर छत्तीस अठ्ठ्याऐंशी. स्वामी श्रीकंठानंद.
कितनी बार बोला है तुम नहीं बोलोगे।
नाहीये दिया का? तुम्ही फक्त त्यांना मदत करा. फक्त काही कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती लागतं? कम्फर्टेबल है, भारी वगैरह हो रहा है. तो पहले दो दो दे दो, बाद में वो दे देंगे, सेकंड राउंड में दे देंगे.
अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. ॐ अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. ॐ अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. ॐ अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.